ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होत भद्रशभा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरजचंद्रिका ती रूपाने सुंदर होती स्वभावना गर्विष्ट होती जन्मी होती ती एका वैश्याची बायको, नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली गेली निघून राहणार तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा झाला पुढे भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरीबांना विसरली तोरा ताठ्यांना एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लिहाली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कोणी घरी घालील का कोणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजात तशात खोकला येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महलात मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच राग होतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उण धुणं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू इथं बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाडी माणूस की विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत करायला सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली पण देवीची आठवण नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे गरिबांना कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारते ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतर डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगा ते व्रत मी करील नेमाने उठणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलाला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं ना त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली ती होती राणीची मुलगी शामूबाला ती नी कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दारशी येते व दिसली ती म्हातारी तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण तू थेडे इथे कशाला आलीस जाई तू उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही का वाटत तुला इथं यायची दुसरी घरं नाहीत का तुला म्हातारीचे डोळे घरघर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या नी तडक ती निघून गेली परत पुढं दासीनं व्रत केलं तिची परिस्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं हे व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुख समाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक, एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता राणावन्ना हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवाला पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वशुराना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नौकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरला होता तो नौकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे पर परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहतो तो काय आत दिसले कोसे सूरज चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला हे ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभुवार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरज चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एक गुरुवारी ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळे एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमाने मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्दच फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी दिली नेसायला गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करत होती आरती झाली धूपदीपाचा वास दरवळत होता श्यामबालेचा उपवासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्मीची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा व वसा करत होती लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करत होती उपास करत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हो हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरावून काय आणलं श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ मिल, हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचा अमृत आहे अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि जो मीठ खातो तो नेहमी इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो मला तर विचार थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब से आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलून घेतलं भद्रशवाला व या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रशवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातील एक, -एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्ठेने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड सुरू होत सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्याने अपूर विजय मिळवला होता भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून माला धराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कितेक शस्त्रांचा साठा होता माला धरानं भद्रशवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्ठांनाच जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी पुन्हा आपल्या सौराष्ट्रात आली सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणारी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा पूर्व राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचे घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना श्री महालक्ष्मी देवे नम